नमस्कार, SURVEROCKS या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी सुदर्शन सुर्वे आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या बाप्पाचे आशीर्वाद घ्यायला गणपतीपुळ्याला. गावी आलो आहे आणि आपल्या लाडक्या गणेशाचे बाप्पाचे दर्शन घेतल्याशिवाय पुढे मार्गस्थ होतोय असे होणारच नाही. पावले आपोआपच मंदिराकडे वळतात म्हणजे वळतातच. बाप्पाचे हे मंदिर समुद्रकिनारी वसलेले आहे. या मंदिराची अनेक खास वैशिष्ट्ये आहेत. बाप्पाचे दर्शन घेऊन आपण आपल्या बाप्पाला प्रदक्षिणा मारणार आहोत. गणेशाची मूर्ती ही स्वयंभू असल्याने मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी संपूर्ण डोंगराला प्रदक्षिणा घालावी लागते. हा परिसर साधारण 1 किमीचा आहे. गणपतीपुळ्याच्या प्रदक्षिणा मार्गावर नेमकं आहे तरी काय, या प्रदक्षिणा मार्गावर कोणकोणते रहस्य दडले आहेत ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आमच्यासोबत आपणही या प्रदक्षिणा मार्गावर सोबत राहा. त्यासाठी हा video शेवटपर्यंत पहा. गणपती बाप्पा मोरया.
आपण आता प्रवेशद्वारातून चाललोय. कोकणातला पाऊस आणि हे गणपतीपुळ्याचं मंदिर सुंदर दिसतंय बघा, लांबून त्याचं दर्शन करतोय आपण. आणि हे प्रदक्षिणा मार्ग आहे, आपण तिकडे पण नंतर प्रदक्षिणा मारणार आहोत. पावसात मारणार गणपतीची प्रदक्षिणा. हे पण खरेदी करायला आलेत. मस्त. हा बघा, पावसामुळे आलेत त्या बाबू. प्रसादाची दुकानं, हार फुलं घ्यायची दुकानं,
गोमूत्र दिलं.
मस्त चित्र दिसतंय बघा. बाप्पाच्या दर्शनाला चाललोय लाईन मधून, पण आज मधला वार असल्यामुळे गर्दी कमी आहे. ईशा बघा चालले पुढे गाडी घेऊन बाप्पाला. ईशा बघा.
इथे ना प्रदक्षिणाला सुरुवात केली आहे आणि या प्रदक्षिणेचं वैशिष्ट्य म्हणजे हे प्रदक्षिण मार्ग बाप्पाच्या मंदिरापासून सुरू होतो आणि बाप्पाच्या मंदिरापर्यंत येऊन संपतो. म्हणजे आपण देवाला मारली प्रदक्षिणा देवातच येऊन संपते, असं हे वैशिष्ट्य आहे या प्रदक्षिणा मार्गाचं. या प्रदक्षिणा मार्गावरचं हे पहिलं मंदिर गणपती बाप्पाचं हे मंदिर आहे आणि कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात हे गणपती बाप्पाने करायची असते आणि म्हणूनच प्रदक्षिणा मार्गावरचं मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूलाच असलेलं हे गणपती बाप्पाचं मंदिर. आपण आशीर्वाद घेऊन पुढे चाललो आहे. बाबा, ही प्रदक्षिणा मार्ग आम्हाला सुंदर प्रकारे सुखरूप पार करून दे आणि आम्हाला भरभरून आशीर्वाद दे, अशी प्रार्थना करून आपण ही प्रदक्षिणा मार्ग सुरू करतोय. आता आपण चाललो आहे आपल्या प्रदक्षिणा मार्गावर. खूप निसर्ग असं बघा, भरभरून निसर्ग आहे, हिरवगार निसर्ग आणि त्या सानिध्यात आपण ही प्रदक्षिणा मारतोय. पुढे खूप रहस्यमय असा हा प्रदक्षिणा मार्ग आहे. त्याच्यात पुढे गणपतीची सोंड आहे. प्रदक्षिणा मार्गावर असे पण बोर्ड दिसतात, कारण भाविक येतात आणि काय सुद्धा करतात. पावित्र्य पाळलं पाहिजे. हे प्रदक्षिणा मार्गावरचं हे दुसरं मंदिर. चिरेबंदी आता केले आहे, सर्व मंदिरं चिरेबंदी केली आहेत. चला मग आता पुढे जाऊ, आशीर्वाद घेऊन पुढे पुढे मार्गस्थ होऊ. हा प्रदक्षिणा मार्ग असा बाजूला असलेल्या वाहतुकीचा जो रोड आहे, म्हणजे देवाजवळ जातो तशा ठिकाणी चालू होतो आणि नंतर नंतर ना जी मग हिरवागार डोंगरातून जातो, नीरव शांतता असते आणि हिरवगार पक्ष्यांचे किलबिलाट असा हा मार्ग आहे. प्रत्येक ठिकाणी आपलं रूप पालटवत जातो. प्रदक्षिणा मार्गावरचं हे तिसरं मंदिर. आता सर्व मंदिरं ना चिरे बंदीने केले आहेत. म्हणजे कोकणातला जो चिर, त्याला आपण चिरा बोलतो, लाल चिरा, त्यांनी सर्व मंदिरं बांधले आहेत. हे तिसरं मंदिर आहे प्रदक्षिणा मार्गावरचं. हा प्रदक्षिणा मार्ग मागे बघितलं तर तोच लाल चिऱ्याने हे बांधलेलं आहे. त्यामुळे वयस्कर माणसं, लहान मुलं सुद्धा ही प्रदक्षिणा हमखास सुंदररित्या ही सोपी आहे, त्यामुळे तुम्ही ती करू शकता. त्यामुळे लहान मुलं असली, वयस्कर असले तर तुम्ही या आणि प्रदक्षिणा मार्गावर नक्की तुम्ही प्रदक्षिणा मारून ही प्रदक्षिणा पूर्ण करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे जे मंदिर आहे त्या प्रदक्षिणा मार्गावरचे सर्वात महत्त्वाचे हे मंदिर आहे. तिथेच गणपती बाप्पाची ती सोंड आहे आणि तिथं दर्शन घेऊया आणि बाप्पाचे आशीर्वाद घेऊया, नतमस्तक होऊया. चला तर माझ्याबरोबर त्या गणपती बाप्पाच्या अनोख्या रूपाचे आपण दर्शन करूया. इथे हे श्री मंदिर आपण आता दर्शन करणार आहोत. शुंडास्थान, शुंडास्थान असं हे मंदिर आहे. म्हणजे बाप्पाची सोंड आहे आणि याच इकडे बाप्पाचे पहिले दर्शन झाले आणि त्यानंतर मागे हे गणपती बाप्पाचं मंदिर बांधून त्या बाप्पाची स्थापना करण्यात आली. बाप्पाचे दर्शन घेऊया, बाप्पाचे आशीर्वाद घेऊया, बाप्पासमोर नतमस्तक होऊया. चला तर मग बाबा, गणपती बाप्पा मोरया. बाप्पाची सोंड. गणपती बाप्पा मोरया. बाप्पा, बाप्पाची सोंड. जर तुम्ही कधी गणपतीपुळे आला नसाल तर याचे दर्शन घ्या आणि एकदा तरी गणपती बाप्पाला भेटायला नक्की या, त्याचे आशीर्वाद घ्या.
हा मार्ग आता आपण उतरायला लागलोय. जसं जसं आपण उतरायला लागलोय ना, तुम्हाला वाऱ्याची जी गांज आहे, म्हणजे वाऱ्याचा जो आवाज आहे आणि त्याच्याबरोबर पक्ष्यांचा किलबिलाट आहे आणि त्याच्याबरोबर बघा समुद्राची खळखळाट, म्हणजे पाऊस पडतोय त्यामुळे समुद्र खवळला आहे, त्यामुळे समुद्राचा खळखळाट आहे जो अलगद कानावर येतोय. मन मोहून टाकणारा हा मार्ग आहे. प्रदक्षिणा मार्गावरचं होय शेंबेकर बुवा मठ हे ध्यान मंदिर आहे. आपण त्यांचे सुद्धा आशीर्वाद घेऊया. आता आपण जवळजवळ ही प्रदक्षिणा संपते असं वाटायला लागलं, कारण समुद्राचा आवाज आता स्पष्ट ऐकायला येऊ लागलाय. समुद्राचा आवाज आता स्पष्ट ऐकायला येतोय, म्हणजे आता आपण ओळखायला पाहिजे की प्रदक्षिणा आपली आता जवळजवळ संपायला आली आहे. आणि आता आपण आलो आहोत, माझ्या मागे बघितलं तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तर या प्रदक्षिणा मार्गावर एक विहीर आहे. प्रदक्षिणा मार्गावरच्या पायऱ्या आता संपत आल्या आहेत आणि आता हे बघितलं तुम्ही स्पष्ट समुद्र दिसायला लागलाय आणि मार्ग आता जवळजवळ संपायला आलेला आहे. आणि हीच ती विहीर बारमाही पाणी देणारी गणपतीपुळ्याला च्या मंदिराला हे पाणी वापरतात आणि हे पाणी पितात. बाप्पा, तुझ्या आशीर्वादाने आम्ही वारंवार येऊन तुझे दर्शन घेतो. म्हणजे आमचं जरी गाव जरी नेवरे असलं तरी जवळ राहून सुद्धा दर्शन होत नाहीत, पण तुझं दर्शन आम्हाला वारंवार मिळतंय. हे आमचं सौभाग्य आहे, हे आमचं भाग्य आहे, असंच आम्हाला म्हणावं लागेल. तुझी कृपा आम्हावर अशीच राहू दे. मार्गाच्या शेवटाकडे आलो आहोत. हे बघा, माझ्या मागे बघितलं तर हे असं संपलंय. हिरवेगार कोकण, मस्त वाऱ्याची झुळूक आहे, कशी मस्त येते. आता मला माहित नाही मी रेकॉर्ड करत चाललोय, पण या वाऱ्याने माझा आवाज कितपत येतोय माहित नाही. आणि हा डोंगर, हिरवगार डोंगर, समुद्र, समुद्राच्या त्या लाटा आहेत ते बघा तिकडे कशा उधळत आहेत. उधळत म्हणजे घोडे उधळतात, पण ह्या लाटांना पावसात उधळतात असं मला वाटतं.
प्रदक्षिणा मार्गाच्या आपण शेवटाकडे आता पोहोचलो आहोत. हा समुद्र पाऊस असल्यामुळे समुद्र खवळला आहे, त्याच्यामुळे आणि त्याच्या लाटांना देवळापर्यंत येतात. म्हणजे दर्याला सुद्धा ना मोह आपला आवरत नाही. कधी आपण जाऊन बाप्पाचे पाय स्पर्श करतोय, ह्याच हेतूने हा बाप्पा दर्याच्या आपल्या बाप्पाच्या मंदिरापर्यंत येऊन बाप्पाशी आशीर्वाद घेतो. आपण मगाशीच बोललो होतो की बाप्पाची प्रदक्षिणा आहे ती मंदिरापासून सुरू होते आणि मंदिरापासूनच संपते. आता आपण मंदिरापासून प्रवेशद्वारापासून ही प्रदक्षिणा सुरू केली होती आणि माझ्या मागे बघितलं की आता आपण बाप्पाच्या मंदिराच्या इथेच पोचलो आहे. आपला जो प्रदक्षिणा मार्ग आहे तो बाप्पाच्या मंदिरा इकडेच संपतो आणि आता आपण पुन्हा बाप्पाचे आशीर्वाद घेऊ, मनोकामने त्याचे आशीर्वाद घेऊ. चला बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. हेच जे रूप आहे ना ते डोळ्यात साचवायला आम्ही इथे येतो. इथे आलो ना तरी ते कमीच पडतं. बाप ही त्र्यंबक भट यांची समाधी आहे, बाप्पाच्या मंदिराच्या बाजूला ठेवली आहे. आणि गणपतीपुळ्याच्या बाप्पाचं हा prasad आहे. पण आलोय तर prasad खाऊनच पुढे जाऊ. आणि असं हे
हे वरचं काढू की नको?
नका काढू.
हे चाफ्याची फुलं आहेत ना, हे राहतात किती दिवस राहतात,
होय होय. 10-15 वर्ष राहतं शोपीस म्हणून.
खराब नव्हत.
नाही, वास वगैरे नाही, फक्त दिसायला.
हे चांगलं केलं आहे की हळूहळू पर्यटक सुधारत आहेत आणि असे जे बाप्पाचे समुद्र समुद्र खवळला आहे हे कसं ओळखावं माहिती आहे? त्या समुद्राच्या लाटा आहेत ना, त्या तसं पांढऱ्या शुभ्र असतात, पण त्या आता बघा अशा काळ्या काळ्या झाल्या आहेत, म्हणजे माती सर्व वर आली आहे. याचा अर्थ हा समुद्र खवळला आहे म्हणजे धोकादायक आहे. आणि पर्यटकांनी असे खोल समुद्रात जाऊन आनंद लुटावा आहे. आनंद जर घ्यायचा आहे समुद्राचा तर समुद्र किनारी आहे तिकडे घ्यावं, नंतर काही धोका होऊ शकतो आणि नंतर आपण आपल्या नशिबाला दोष देत बसायचं. त्यामुळे काळजी घ्या समुद्रात आनंद घेताना. गणपतीपुळ्याला आलात ना तर गणपतीपुळ्याला प्रवेश केल्यानंतर बाहेर पडेपर्यंत अशी hotels आहेत, तिथे तुम्हाला जेवण सुद्धा सुंदर मिळतं, चविष्ट जेवण मिळतं. अशी भरपूर hotels आहेत गणपतीपुळ्याच्या तीर्थस्थानी. ते बघा, हा आपला गणपतीपुळ्याला ज्या मंदिरापासून बाहेर पडण्याचा रोड आहे, तिथपर्यंत ही hotels आहेत, शाकाहारी आहेत. जर तुम्हाला मांसाहारची hotels पाहिजे असेल तर मेन रोडला आहेत, म्हणजे इकडनं बाहेर पडल्यानंतर मांसाहारी कोकणात आल्यावर काय होतं ना, फिश खायचंच वाटतं आणि त्यासाठी मंदिराच्या आवाराच्या जे बाहेर आहे ते गेट, त्याच्या बाहेर तुम्हाला ती hotels मिळू शकतात आणि आहेत. गणपतीपुळ्याला आम्ही इथे राहिलो, अतिथी रिसॉर्ट आहे. पावसामुळे हिरवगार झाला आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी हे केलेलं आहे घसरगुंडी. हे सर्व फॅमिलीसाठी.
मस्त हिरवगार निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे कारू. पिठलं भाकरी. तर गणपतीपुळ्याचा हा video तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. video जर आवडला असेल तर मित्रांनो जरूर लाईक करा. चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर नक्की टिचकी मारा, कारण टिचकी नाही तर नवीन video तुम्हाला आला की तुम्हाला उचकी नाही. तर मित्रांनो भेटूया, मी सुर्वे आणि आपण सर्वे पुढील video. तोपर्यंत नमस्कार, श्री स्वामी समर्थ.